बोलो सियावर रामचंद्र भगवान की.
आदो राम तपोवनाधिगमनम हत्वा मृग कांचनम वैदय हरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम बाली निंदनम समुद्र तरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हरणम इत्यादी रामायणम. झालं रामायण. भागवत सांगू का एका श्लोकामध्ये? भागवत एका श्लोकात. हिरण्यकशिपु कुळी नामा प्रल्हाद, पद्मिनी नाम माझे श्रेष्ठ दासीचे पद. दुसरा जन्म माझा राम भक्त अंगद, मंथरा माझे नाम भरते मारिली लात. द्वापारी कृष्ण उद्धव जन्मला, कुब्जा माझे नाम उद्धार केला. कलित नामदेव विठ्ठल चिंतनी, तेव्हाच लागे दासी जनी. झालं. हिरण्यकश्यप पासून सुरुवात झालं, बरोबर आहे? आणि समाप्त उद्धव गणाला झालं. कुठे भागवत राहील एका श्लोकामध्ये? पण आपण त्याला अं, कथा देव आणि भक्त एक करून सात दिवस घालवतो त्याच्यामध्ये. असं आहे. हा? झालं की? चार रूप धारण केली तुकाराम महाराजांना, पाच रूप धारण केली. पहिलं रूप धारण केलं प्रल्हाद देव नरसी. ऐका भागवत. मी भागवत ऐकायला लोक नाहीत म्हणून मी खोलापर्यंत जाईच ना, वरूनच चालले शेंडे घेत. शेंडे ते आपण ज्वारी पेरल्यावर शेंडे कसं घेतो, चिकट्याचे काढून टाकतो, अं, घेतो का घेतो का नाही? माफी मागून बोलते बरं. चिकट्याचे कणस काय करतो मामा? काढून टाकतो, हे का? आणि रास रास घेऊन चालतो. कसं रास रास? आता ऐकायलाच कोणी नाही तर मी तर कुठून बोंबीपासून वरडू, म्हणून मी बी शांत चालला बा. कुणी बाईला येतोय म्हणू, कुणी बाईला नाही येतोय म्हणू, त्याच्याशी घेणं देणंच नाही, इलाजच नाही, का करणार? पहिला अवतार प्रल्हाद तुकाराम महाराजाचा देव नरसिंह झाला, बरोबर आहे? दुसरा अवतार अंगद, तुकाराम महाराज अंगद झाले, देव राम झाला. तिसरा अवतार उद्धव झाले, देव कृष्ण झाला. चौथा अवतार नामदेव झाले, देव पांडुरंग झाला. पाचवा अवतार जगद्गुरु तुका अवतार नाम याचा, संप्रदाय सकळाचा येतो या तुकाराम झाले. झाले की काय भागवतात शिल्लक आहे? आता लेडीज आहे का यात? यात दोघांच्या मध्यभागी एक लेडीज होती, तिचं नाव संत जनाबाई, बरोबर आहे? तुकाराम महाराज प्रल्हाद झाले, देवनरसिंह झाला, संत जनाबाई पद्मिनी झाली. पद्मिनी झाल्यावर प्रल्हादाला प्रश्न विचारला, कुठं बसू? प्रल्हादानं सांगितले, जा म्हणले व्यंकटरमणा गोविंदा बालाजी.
देव राम झाले. तिने म्हणली आता मी पण तुझ्या बरोबरीने येणार आहे. मंथरा झाली, मी कुठं बसू? हा बस म्हणले इथंच पायथ्याला बसली. तुकाराम महाराज उद्धव झाले, देवकृष्ण झाला. तिने म्हणली मी कुब्जा होते, कुठं बसू? बस जवळ म्हणले, तिथंच बसली. तुकाराम महाराज नामदेव झाले, देव विठ्ठल झाला. तिने संत जनाबाई झाली, पायथ्याला बसून राहिली. पाचवा अवतार तुकाराम महाराज झाले. देवानं म्हणला मी पाचवा अवतार घेत नाही. का? नरसिंह झालो, राम झालो, कृष्ण झालो, आता पांडुरंग झालो, पाचवा अवतार मी घेत नाही, तूच जा म्हणले. पाचवा अवतार तुकाराम महाराज झाले. जनाबाईनं म्हणली मी पाचवा अवतार बहिणाबाई म्हणून येते आणि संसाराचं चिंतन मांडायला सुरुवात करते. म्हणजे भागवत सांगायला खोलापर्यंत गेल्यावर भरपूर आहे महाराज इथं भरलेलं, पण ऐकणार तसं असल्यानंतर माणूस उकळायला तयार असतो. बरोबर आहे का नाही? तुम्ही ध्यान देऊन ऐकला तर मी ध्यान देऊन सांगत, तुम्ही जर तुम्ही ऐकायला येत नसाल तर मग मी कोणाला सांगणार आहे? अवघड आहे. मग चालायचं शेंडे घेत रास करीत, बरोबर आहे का नाही? आणि सध्या माणसाला रासच आवडायला लागली, मात्र नकोच वाटायले का गुन्हा की. हा एका गावात एक माणूस आरसे ऐकायला येऊन बसला होता. मला आरसे माहित का महाराज? आरसे ज्याच्यामध्ये आपण उठल्या उठल्या पाहतोय त्याला आईना म्हणतात. काय म्हणतात तुमच्या
इकडे काय म्हणते?
मावशी? काय म्हणतात हो?
आरसाच ना?
बोलाय माय.
आरसा.
आरसा, आरसाच म्हणतात. आईना बी म्हणतात हो, काही काही भागात आईना बी म्हणतात. ते म्हातारे बाबा होते पंच्याऐंशी वर्षाचे. ते असं बसले येऊन असं यात्रा थोडक्यात धरा की, आरसे घ्या आरसे, आरसे घ्या आरसे. कुणीच त्या गावाला आरसा काय माहितच नव्हता, म्हणजे आईनाच काय माहिती नव्हता. लोक म्हणले काय येडं विकायला बसले, काय याला कळणार म्हणले, कोण घेणार आहे म्हणले, हे ना ओरडून आले म्हणले, जाऊ जा म्हणले, गेलं निघून. पण ते पंच्याऐंशी वर्षाचं बाबाजी होतं का, ते जनावर राखायला गेलं गावात शेतात जनावर घेऊन, ते दिवस मावळाय जनावर घेऊन आलं. ते गेलं आरशे विकणाऱ्यापाशी, काय रे म्हणला, का आणलास विकायला? म्हणलं आरशे म्हणतात. कसला असतोय रे म्हणला आरसा? असं कळत नाही म्हणलं, असं हातात धरावं लागतं, मध्ये तोंड करावं लागतं, मग कळ गोर आहे सांगतं म्हणला. बरं म्हणला, बस बसा खाली म्हणला. मग ते डोसक्यावर पटका होता, त्याच्यावर पोतं पांघरलेलं होतं, हातात काठी होती, बॅटरी होती, खाली पोतं टाकलं, म्हातारा असं मांडी घालून बसलं माझ्यासारखं. आणि बरं इकडं म्हणला, बॅटरी ठेवलं, काठी ठेवलं, असं धरलं हातात आरसा. असं धरल्यावर बघितलं, बघितल्यावर म्हणला पंच्याऐंशी वर्षाचं वय आता बाबाचं. म्हातारपणी माणसाकडे दोनच कामं राहतात, बायानं नातरुंड सांभाळायचं आणि माणसानं जनावर सांभाळायचं. माफी मागून बोलते, खरंय का नाही? पोरगा म्हणतंय बाबा तेवढे जनावर सांभाळा, आणि सून म्हणते सासूबाई तेवढे नातरुंड सांभाळा.
दोन काम. तसं हे ना असा आरसा घेतलं आणि बघितलं, लाल भडक पटका, तडपदार मिशा, गोरा पान चेहरा. आता कधीच आरशात बघाय नव्हतं की असं बघितलं. बाबू म्हणला, साठ वर्ष झालं म्हणला माझा बाप मरून, तो आरशात दिसला म्हणला. जशास तसा पटका, जशास तशा मिशा, जशास तसा रागीट स्वभाव. बाबा म्हणला काय सुंदर म्हणला, पहिलं होतो तसाच होतो. आता हे बोलला ते मधून बी बोलला की आरशात प्रतिबिंब प्रतिक्रिया. हा म्हणला काय चांगला रे म्हणला तुझा आरसा, माझा बाप मरून चाळीस वर्ष झालं बघ म्हणला, पण आज मला आरशात दिसलाय म्हणला. केवढ्याला रे म्हणला आरसा? फक्त पन्नास रुपयाला म्हणला. धर म्हणला पन्नास रुपये दे म्हणला बाप माझा मला. आता ते आरशी विकणार म्हणलं बाप नाही हेनच आहे त्याला वाटलं, पण आता बाप म्हणून का नेना नेऊन आले म्हणलं, त्याचं गिराईक चाललं होतं. घेतलं, लावलं हृदयाला, आलं घरी, एका खोलीमध्ये नेऊन ठेवलं, जनावर बांधलं, हातपाय धुतलं, जाऊन परत धरलं. म्हणलं बाबा बरं वाटलं का, आपलंच घर आहे का म्हणला, चांगलं आहे का घर, सुंदर आहे का म्हणला, बरं वाटलं का म्हणला, जशाच तसा आहे का नाही म्हणला. आता हे ना मान हलेलं ते बी हलवलाच. माझा बाप मला बोलला म्हणून अजून किती फुगलं, तट्ट झालं. मग आता सकाळी दहाला जनावर घेऊन जायचं आणि सहालाच घरी यायचं. दुपारी दोनला जनावर बांधलं, घरी आलं, त्या खोलीत गेलं, बाबा जेवलो का, जेवाय दिली का सुनन, बरं वाटलं का, बोलला ते बी आरशातून बोलला. ह्याने आनंदाने एक महिना गेला, दोन महिने गेले, तीन महिने गेले. मग आता बाया काय ग बसतात का? मग म्हातारीनं म्हणली, म्हातारं सकाळी दहाला शेताकडे जात होतं माय, आणि संध्याकाळी सहालाच येत होतं, पण दुपारी दोनला म्हातारं कसं काय घरला येऊ लागले की म्हणली. मग गेली शेजारणीकडे, जाता का शेजारणीकडे मावशी बोलाय माय, शेजारणीकडे गेली असं शेजारणीला म्हणली, होय ग सकू, आहे का सकू इथं? सकू पुढीच आहे का काय की मग होता. हा तिने म्हणली सकू आणि का झाले की ग जरा म्हातारं बिघडल्यावरच वाटला ग, दुपारी दोनलाच घरला येऊ लागले की म्हणली. मग सकून तर म्हणावं की पंच्याऐंशी वर्षात काय माणसं बिघडतात का म्हणून. सकून बी म्हणली, सकून म्हणली काय सांगता येत नाही माय, कुण्या वयात माणसं बिघडत्याल ती म्हणली. मग तर म्हातारीचं मन उचाटच खाल्ला आज थोडं, माय खरंच म्हातारं बिघडलं काय की, खरंच बिघडलं काय झालं. दुसऱ्या दिवशी म्हणली का खोलीत जातय आणि का करतय म्हातारा, कशासाठी बिघडले शोधच लावते म्हणली. म्हातारा हातपाय धुवून खोलीत गेलं, असं घेतलं पुढी, उदास झालं तर म्हातारा त्या दिवशी लईच असं बोलायला सुरुवात केलं, अजिबात घरातून बाहेर जायचं नाही. हे ना निर्या धरून अशी वाकून ऐकू लागली, चोरून लपून ऐकू लागली म्हातारा कुणाला बोलतय ती. म्हणला आता बघा घरात आला आलो ते आलो, आता घराच्या बाहेर अजिबात जायचं नाही, जगात कुणावर सुद्धा जीव नाही, एवढा जीव तुमच्यावर आहे. कुणाला म्हणला
आरशाला.
मावशी बोलाय म्हटलं आता आजपासून माझं ऐकायचं बघा, मी जेव्हा म्हणल्यावर जेवायचं, हा मी शेताकडे गेल्यावर निवांत राहायचं असं म्हणलं. की म्हणली कोण आहे ती, म्हणली की टाकली टांग मध्ये. टांग टाकल्या टाकल्या आणा इकडे म्हणजे कुणाला बोलायला, म्हणजे कोण आहे ती भवानी म्हणजे आणा म्हणजे आणा आणा म्हणल्यावर हिनं म्हणजे बाबो म्हणला तो बा तो बा माझा बाप आहे म्हणला, चाळीस वर्ष झालं मरून आता माझ्या बापाला बोलायला म्हणला, तुमचा बाप नाही माझी माय दिसला आणा इकडे म्हणजे घेतली इसकाटून इसकाटून घेतली. आता हिला तर कुठं माहित होता आरसा, हिनं घेतली आणि हिनं बघायला चालू केली, मस्त डोक्यावर पदर, लाल भडक कुंकू, गोरा पान चेहरा. माय मला वाटलंच होतं म्हणली म्हातार बिघडले म्हणून तुझ्या नादाला लागले होय ग म्हणले. आता माय तू भवानी आहेस होय ग म्हणलं. कोण होती मध्ये, कोण होती मावशी? त्यानं बघला तर तेव्हा त्यानंच होता, बाबाच होता. आणि हिनं बघला ती तेव्हा ही आजीच होती. पण समज आरसा त्याचं नाव गैरसमज, बरोबर आहे का नाही? हा, रामायण आपल्यात आहे, महाभारत आपल्यात आहे, भागवत आपल्या, सगळे सतरा पुराण आपल्यात आहे, अठरा पुराण अठरावं पुराण मस्तकात आहे, माहिती त्याचं नाव भागवत आहे. म्हणून करी मस्तक ठेंगणा श्री संतांची या चरणा. रामायण एकाच श्लोकात सांगितले तुम्हाला, महाभारत एकाच श्लोकात सांगितले. त्याचं कारण काय, एका श्लोकावर ग्रंथ आधारित असतो. तसं रामप्रभूचा जन्म दुपारी बारा वाजता आणि कृष्ण भगवान परमात्म्याचा जन्म संध्याकाळी बारा वाजता. पण आपला नाविलाज आहे, आपल्याला जन्म आता पाच मिनिटामध्ये गोपाल कृष्णाचा करायचा आहे. पहिला जन्म कश्यप आणि देवहूती, दुसरा जन्म सूत आणि पृश्नी, तिसरा जन्म वसुदेव आणि देवकी. तीन रूप याने धारण केले होते. पहिला जन्म कश्यप झाला, दुसरा जन्म सूत झाला, तिसरा जन्म वसुदेव झाला. आणि तिला देहुती दिती व्हावं लागलं. प्रसूत सुती कश्यप आणि देवहूती, सूत आणि पृश्नी, वसुदेव आणि देवकी, तीन अवतार धारण केले. एका जन्मामध्ये बत्तीस वर्ष सेवा, दुसऱ्या जन्मामध्ये बासष्ट वर्ष सेवा आणि तिसऱ्या जन्मामध्ये बावन्न वर्ष सेवा करावी लागली. तेव्हा सहा मारले, सातवा योग मायेनं नेला आणि आठवा भगवान परमात्मा त्यांच्या पोटी जन्माला आला. जन्माला आला पण जन्माला आठ वर्षाचा आला. आठ वर्षाचा आल्यानंतर पहिलं रूप बापाला दाखवलं. बापाला दाखवलं पण बापाचं मन भरलं नाही. बापानं सांगितलं, बाळा मला दाखवू नको, तुझ्या आईला दाखव. जगातल्या सगळ्या लेकरांनी आईला दाखवलं पण गोपाल कृष्णाने बापाला दाखवलं. आईनं ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस डोक्यावर मुकुट होता, हातामध्ये बासरी होती, कमरेला कंबरपट्टा, पायामध्ये पैंजण. त्यावेळेस देवकी पाहते आणि त्यावेळेस म्हणते, देवा मला या रूपातलं आठ वर्षाचं आठ नाव आठवणारं लेकरू नकोय, शिशु रूपामध्ये माझ्या मांडीवर खेळणारं पाहिजे. म्हणल्या म्हणल्या भगवान परमात्म्याने लहान रूप धारण केलं आणि मांडीवर खेळलं. म्हणून संत हे जीवन असं जगतात, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आईला लेकरू किती मोठं झालं तर लहान असतं आणि संत किती मोठा झाला तर जग कधी मोठं म्हणत नाही, त्याला लहानच मानतं. आणि जे लहान होऊन जीवन जगतं त्याला मुंगी साखरेचा रवा असं नाव दिलं. भगवान परमात्मा लहान रूपामध्ये प्रगट झाले आणि देवकीच्या मांडीवर खेळायला लागले. तेवढ्यामध्ये देवाला चाहूल लागली की संकट आपल्यावर आहे, आपल्यावरच नाही आपल्या आई बापावर सुद्धा आहे. म्हणल्या म्हणल्या देवाने आपल्या बापाकडे हात काढला, बापाचा स्पर्श झाला, बंधन तुटली, बापानं डोक्यावर घेतलं आणि डोक्यावर घेऊन बापानं यमुना नदी ओलांडून भगवान परमात्म्याला गोकुळामध्ये आणलं. आज आपल्यासाठी हे जागा, हे ठिकाण गोकुळ आहे. म्हणून थोडस भगवान परमात्म्याचं एक भजन घेऊ आणि गोकुळ म्हणून त्याचं नाव ठेवू.
चलो, सर्वांनी जागेवर उभे राहायचे, पाय मोकळे करायचे थोडे. उभे राहा सर्वजण, उभे राहा. पुरुष मंडळी देखील उभे राहायचे. हो किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला. तबल्याला आवाज आहे.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हात वरी करा, हात वरी करा, करा वरी, करा वरी, हात
रास खेळो चला रंग उधळो चला, रास खेळो चला रंग उधळो चला, आला आला काना आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला.
हात वरी करा, हात वरी, हात वरी.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
जय हो.
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
हो हो.
गोड तू गालात नाचू गाऊ तालात पैजण तर तरले हो. आपल्याला थोडा आवाज द्या. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. कान दिसतो मोठून गोपी आला नटून, गोरा दिसतो मोठून गोपी आला नटून, गगनवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आवाज. मुक्ती अशी साधने ओठावरी बसले बोलले तुला संगतीला. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाल, कणाला नावे किती. रोज गुण्या करून गोपी शाने करून कानन काढी गोपाल. आज मोत्याची माळ होती गदी तोड्याची ग, मोत्याची माळ होती गदी तोड्याची. जसा गणपतीचा गोंडा तो रंगीला बाबूचा ग, गोंडा तो रंगीला बाबूचा ग. प्रेम जब अनंत हो गया हो गया है रोम रोम दंत हो गया. जब अनंत हो गया हो गया है रोम रोम दंत हो गया.
गोपाल कृष्ण भगवान की,
श्रीमद भागवत महापुराण
पुराण की, बली की.
बजरंग राधेश्याम राधेश्याम
म्हणा सर्वांनी.
राधेश्याम राधेश्याम.
राधेश्याम. आरतीचे यजमान जन्म सांगितलं
चला.
पाळणा म्हणा, महिलांना एक पाळणा म्हणजे महिलांनी एक पाळणा म्हणायचा आहे.
होते तोपर्यंत होते.
पाळणा म्हणा, एक पाळणा
माता मौल्यांना पाळणा येत असेल तर समोर या.
महिला मंडळ जाग्यावर बसायचं आहे. ज्यांना पाळणा येतो त्यांनी येऊन पाळणा म्हणायचा आहे.
बसून घ्या.
नंदाच्या घराला आणून तुम्ही गोकुळात म्हणल्यावर पाळणे म्हणू द्या तोपर्यंत, पाळणे म्हणू द्या तोपर्यंत.
या माता मौल्या पाळण्यासाठी या समोर या बरं एक दोन माता मौल्या.
उठा कोणतर दोघे, ज्याला ज्याला पाळणा येतो त्यांनी उठा आणि.
ज्यांना पाळणा येत आहे.